नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता घरातला वाद बघून सुमित्रा प्रचंड चिडते आणि ऐश्वर्या आणि शर्वरीला खूप बोलते की अख्ख्या गावामध्ये आपल्या परिवाराचं नाव घेत होते लोक, पण आता नुसती भांडणं भांडणं चालू आहे, मला खरंच कंटाळा आलेला आहे. आणि असं बोलून ते आता खूपच चिडते. दुसरीकडे मात्र शर्वरीलाही कळतं की आपल्यामुळे आईला अजूनच त्रास होतो आहे. इकडे पोलीस स्टेशनमध्ये इन्स्पेक्टर आता ऋषिकेशला धमकावत असतात, जर का रिपोर्ट तुझ्या विरुद्ध आले ना तर बघ मी तुझी कशी चामडी अगदी सोलतो ते. दुसरीकडे अवंतिका आणि सुमित्रा एकमेकांशी बोलत असतात तेव्हा त्यांचं म्हणणं असतं की काही झालं तरी आई आणि शर्वरी आपल्या बाजूने असायला पाहिजे. तर तेव्हा अवंतिका त्याला शब्द देते, तू काळजी करू नको, मी काही ना काही प्रयत्न नक्की करेल आणि मी शांतपणे शरुताईंना समजावून सांगेल. इकडे आता जानकी मात्र त्यांच्या रूममध्ये आलेली असते आणि त्यांना सांगत असते की मी जाऊन येते जेवणाचा डब्बा घेऊन. तर तेव्हा ती पोलीस स्टेशनमध्ये जाते. त्यानंतर मात्र इन्स्पेक्टर तिला नकार देतात घरचं जेवण द्यायला, परंतु ती त्यांच्यासमोर हात जोडते. तेव्हा मात्र इकडनं ऋषिकेश ओरडतो की जानकी, माझ्यासाठी कोणा समोरही तुला हात जोडायची गरज नाही, तू घरी जा, मी खाईल इथलं जेवण. तर तेव्हा मात्र इन्स्पेक्टर होकार देतात की चालेल, तुम्ही त्यांना डब्बा द्या, पण एक अट आहे, तुम्ही स्वतः हे खाऊन दाखवा. आणि आता तेव्हा मात्र तिचं व्रत सुरू असतं, अन्न पाणी काही खायचं नाही, परंतु आता तिचा नाईलाज होतो आणि तिला इन्स्पेक्टर समोर खाऊन दाखवावा लागतो. आणि हे मात्र आता तिथे उभी असलेली ऐश्वर्या सगळं रेकॉर्ड करते. दुसरीकडे मात्र अवंतिका शर्वरीला समजावण्याचा प्रयत्न करते तेव्हा ती म्हणते, जसं तुम्ही म्हणता आहे ना की नाना असल्याचा पुरावा आहे, तर मग मला एक सांगा, मी पण तुम्हाला असं म्हणू शकते की नाना नसल्याचा तुमच्याकडे काय पुरावा आहे, तुम्ही सांगता का मला, आहे का तुमच्याकडे काय पुरावा? इकडे मात्र शर्वरी ही आता विचारात पडते. पुढे अवंतिका सांगते, तुम्हाला जे काही बोलायचं असेल ना तुम्ही तुमचं स्पष्ट मत नक्की मांडा, पण स्वतःचं मांडा, तुमचं एक अस्तित्व आहे, त्या ऐश्वर्याच्या सांगण्यानुसार तुम्ही वागू नका आणि माझ्या बोलण्याचा यावर विचार करा. आणि असं म्हणून ती तिथून निघून जाते. शर्वरी मात्र आता विचारात पडते. दुसरीकडे तिथे ऐश्वर्याला बघून आता सगळं काही जानकीला लक्षात येतं आणि ती म्हणते, तू इतक्या खालच्या पातळीलाही उतरशील हे खरं कधी वाटलंच नव्हतं. दुसरीकडे मात्र आता ऐश्वर्या फोनवर सगळं काही शर्वरीला सांगते की तिने कसे नाटकं केले आहे व्रताचे आणि मी तुम्हाला व्हिडिओ सुद्धा पाठवते. तर तेव्हा मात्र आता शर्वरीला ती व्हिडिओ पाठवते आणि तो ती आता सुमित्राला दाखवण्याचं ठरवते, कारण आता मात्र ही किती नाटकी आहे हे आईला कळायला पाहिजे, कारण जानकीवर आईचा आंधळा विश्वास आहे असं मात्र आता शर्वरीला ऐश्वर्या दाखवून देते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता डीएनए रिपोर्ट मात्र ऐश्वर्याने बदललेले असतात आणि त्यामुळे आता इन्स्पेक्टर ऋषिकेशवर हात उचलतो आणि तो म्हणतो, हे बघ आले आहे आता डीएनए रिपोर्ट आणि ते सुद्धा तुझ्या विरुद्ध आलेले आहे, ती बॉडी नानांचीच आहे हे सिद्ध झालेलं आहे. दुसरीकडे हे ऐकून मात्र त्याला प्रचंड धक्का बसतो आणि इकडे आता तो गुंड मात्र खूप दारू पिलेला असतो, त्यामुळे दारूच्या नशेमध्ये तो नानांना सगळं काही सांगून बसतो की आता मात्र डी एन ए रिपोर्टमुळे हे पण सिद्ध झालं आहे की ती बॉडी तुझीच आहे, त्यामुळे तुझ्या मुलाला ही शिक्षा होणारच आणि तू मात्र आता इथेच सडणार. आणि हे ऐकून मात्र आता नानांना फार काळजी वाटते, माझं ठीक आहे पण माझ्यामुळे एवढा मोठ्या गुन्ह्यामध्ये माझा मुलगा अडकायला नको, आता मलाच काहीतरी हातपाय हलवायला हवे. आणि तेवढ्यात मात्र आता इकडे जानकीच्या मोबाईलवर अनेक फोटोज येतात आणि ते फोटो बघून तिला आश्चर्य वाटतं की हे आपल्या घराचंच गेस्ट हाऊस आहे आणि त्यामुळे तिला लगेचच कळतं की नाना मात्र इथे नक्कीच आहे, कारण हा अननोन नंबर आहे. त्यामुळे आता ती नानांपर्यंत लवकरात लवकर पोहोचणार आहे हे येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि वेळेवर अगदी योग्य वेळेमध्ये मात्र नानांना कोर्टामध्ये घेऊन जानकी पूर्णपणे ही केसच फिरवणार आहे आणि ऋषिकेशच्या जागी मात्र आता ऐश्वर्याला शिक्षा होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.